नमस्कार, मी शीतल. आता तुम्हाला हे जे मोठं पातेलं दिसतंय ठेवलेलं, यात होतोय मसाले भात. तर आज हा आपण गणपती चालू आहे, गणपतीच्या भंडाऱ्यासाठी बनवत आहोत. तर चला सुरुवात करू. यात हे सर्व मसाले तयार केलेले टाकण्यासाठी हे कांदा, त्याच्यात लसूण जिऱ्याची पेस्ट आहे, हे सर्व बनवलं आहे. आता आम्ही ठेवलेलं आहे पातेलं, तर त्या पातेल्यामध्ये आता टाकलेलं आहे तेल.
लसूण जिरे लसूण जिऱ्याची पेस्ट.
हे तेल घेतलेलं आहे आपण मुरली एक लिटर. एक लिटर आपण हे सहा किलो तांदळासाठी बनवत आहोत. तर हा कमीत कमी पन्नास साठ किंवा शंभर लोक त्यात खाऊ शकतात, अशाप्रमाणे आपण क्वांटिटी घेतलेली आहे. तर हे बनवताना आता तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आपण जिरं टाकलं अगोदर, नंतर शेंगदाणे टाकलेले. शेंगदाणे असे थोडेसे लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता ते चांगले कडक असे होऊ द्यायचे. नंतर त्यात आपल्याला टाकायचा आहे पूर्ण खडा मसाला, म्हणजे त्यात तेजपत्ता, मोहरी वगैरे जेवढे पण आपले गरम मसाल्याचे पदार्थ आहे ते सर्व एकदाच टाकायचे, म्हणजे ते सर्व व्यवस्थित तळले जातात. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये खोबरं, बारीक अशा काप करून घ्यायच्या खोबऱ्याच्या आणि त्या टाकायच्या, त्या पण चांगल्या व्यवस्थित तळू द्यायच्या. त्यानंतर गेलेला आहे त्याच्यात कांदा. तर कांदा आपण घेतलेला आहे एवढ्यासाठी दोन किलो. तर आपल्याला सहा किलो तांदळाचा भात बनवायचा आहे, त्यासाठी आपण दोन किलो कांदा घेतलेला आहे. त्याच्यात गेलेला आहे खूप सारा कढीपत्ता. तर कढीपत्ता आणि कांदा हा चांगला परतून घ्यायचा आहे, त्याचा कलर बदे बदलेपर्यंत. तर त्याचा कलर असा थोडा लाल झाला की आपला कांदा चांगला तळला जातो. तुम्ही बघू शकता कांदा किती छान तळलेला आहे. तर आपण त्याला थोडं खाली वर असा हलवून घेऊया आणि थोडा त्याला असा लाल चांगला परतून घेऊया. हे बघा, आता दिसतोय तुम्हाला किती छान कलर झालेला आहे कांद्याचा. तर त्याच्यामध्ये कांदे, शेंगदाणे सर्व मसाले आपले खूप छान प्रकारे तळले गेलेले आहेत. त्यात थोडं तेल कमी होतं, आम्ही अजून एक्स्ट्रा टाकलेलं आहे. पूर्ण एक लिटर तेलाची पिशवी आपल्याला लागून जाते सहा किलो तांदूळासाठी. तर पूर्ण आम्ही एक किलो तेल त्याच्यात टाकलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये ना आपल्याला बाकीचं सामान ॲड करायचं आहे. त्याच्यात आपल्याला सर्व मसाले टाकायचे आहेत, गरम मसाले. तर त्यात आपण बिर्याणी मसाला, आता त्याच्यात टाकलेले टमाटे. तर टमाटे टाकून चांगला व्यवस्थित हलवून घेतलेला आहे आणि त्याच्यातनं चांगली अशी वाफ येते. तर वाफ येत असल्यामुळे तर ते हलवायला थोडा प्रॉब्लेम येत होता.
पण तरीही आता आम्ही सर्व लेडीज होतो करायला असल्यामुळे सर्वांनी खूप छान सर्वांनी मिळून असं काम केलेलं आहे. तर आता याच्यात टाकलेली आहे मिरची, लाल मिरची पावडर आहे आणि मग वरून त्याच्यात आपण बिर्याणी मसाला, गरम मसाला, हळद हे सर्व मसाले त्याच्यात आपण टाकलेले आहेत. टाकल्यानंतर सर्व व्यवस्थित हलवलं आहे. तर आमचे जे रोहाऊसच्या सर्व महिला आहे तर सर्वांनी मिळून आपण ठरवलं होतं गणपतीसाठी महाप्रसाद करायचा. तर आम्ही ठरवलं का त्यासाठी बिर्या आपण मस्त मसाले भात बनवूया, चणे आणि बुंदी असं आमचं ठरलेलं होतं सर्वांचं. तर ठरल्यानंतर आम्हाला वेळेवर आचारी मिळाला नाही म्हणून आम्ही स्वतःच करायचं ठरवलं. ते ठरवल्यानंतर आता आम्ही सर्व बायका मिळून हे सर्व तयारीला लागलेलो आहे. तर आता याच्यात आपले सर्व मसाले टाकून झालेले आहेत आणि मसाले टाकून झाल्यानंतर आपण सर्व जो भाजीपाला कट केलेला होता त्याच्यात तुम्हाला बटाटा, शिमला मिर्च, गाजर आणि फ्लावर हे सर्व आपण कट करून घेतलेलं आहे. तर आपण प्रमाण सांगायचं झालं तर यात एक किलो बटाटा गेलेला आहे, त्याच्यात अर्धा अर्धा किलो गाजर वगैरे हे सामान टाकलेलं आहे आपण. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण सोयाबीन घेतलेले आहे अर्धा किलो, तर ते आपण थोडे पाण्यामध्ये भिजून घेतले आणि त्यानंतर ते टाकलेले आहेत. आता मीठ टाकून ते सर्व एकत्र करायचं आहे, व्यवस्थित हलवायचं म्हणजे सर्व मसाला एकजीव झाला पाहिजे. हे बघा, बघू शकतात तुम्ही किती छान झालेलं आहे. त्याच्यात थोडे राहिले होते, अजून नंतर परत आणून टाकलेले आहे भिजवलेले आपण सोयाबीन. कसं सोयाबीन टाकले की एक मसाले भाताला छान चव येते, खूप छान लागतो. त्यात आपले शेंगदाणे, जरी खोबरं असतं तर ते दाताखाली आलं की छान लागतं. त्यानंतर आपण त्याच्यात टाकलेले आता तांदूळ, हे थोडे आपण धुवून घेतले आणि याच्यात हा एक हजार आठ हा तांदूळ वापरला आहे, बारीक तांदूळ असतो, खूप छान लागतो तो खायला, तर तो आपण त्याच्यात यूज केलेला आहे. तर धुवून आणि पाणी टाकल्यानंतर नाही टाकायचा, तो तळतानाच तांदूळ टाकायचा. तळल्या गेल्यानंतर ह्या सर्व मटेरियलबरोबर मिक्स केला ना की त्याला छान चव येते. तर आपला हा मसाले भात आता असा खूप छान तयार होणार आहे. त्यामध्ये अजून मीठ टाकलेलं आहे, मीठ आणि थोडी कस्तुरी मेथी माहीत असेल तुम्हाला ती टाकली वरून. ते टाकल्यानंतर त्याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे खूप सारी, हे बघा तुम्ही बघू शकता. कोथिंबीर टाकून आणि थोडी हळद कमी वाटली होती, परत आम्ही थोडी नंतर ॲड केली त्याच्यामध्ये. तर आता तो पूर्ण व्यवस्थित मिक्स केलेला आहे. हे मिक्स करून आम्ही काय केलं, थोडं पाणी म्हणजे एक हंडा पाणी एवढं गरम करून ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि गरम पाणी आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. कसं गरम पाणी टाकल्यामुळे आपला भात व्यवस्थित शिजतो. हे बघा पूर्ण त्याच्यात आता पाणी ॲड झालेलं आहे, गरम करून टाकलेलं आहे हे पाणी. तर व्यवस्थित मिक्स करायचं.
असं पूर्ण छान हलवायचं त्याला पूर्ण बाजूनी व्यवस्थित सर्व मसाले, मीठ, पूर्ण मटेरियल असं छान मिक्स झालं पाहिजे. ह्याप्रमाणे आपल्याला ते हलवायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आपण ॲड करायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित हलवलं आहे. हलवून झाल्यानंतर आपले जे मटेरियल आहे तर त्याला आपण झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. खिचडीचा गॅस थोडा आपण जसा घरात खिचडी करतो ना त्याप्रमाणे. आज आणि हा आपला कसं थोडा जास्त क्वांटिटीमध्ये बनवतो आहे, कमीत कमी हा शंभर लोकांसाठी आपण बनवतो आहे. तर क्वांटिटी जास्त असल्यामुळे त्याला थोडंसं गरम पाणी टाकतो तर लवकर उकळी फुटते गरम पाणी टाकल्यामुळे. मग आपण हे बघा त्याला उकळी आली, कारण का की आपण गरम पाणी टाकलेलं होतं. तर उकळल्यानंतर आपण एक वेळा त्याला हलवायचं आहे व्यवस्थित, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स होतो आणि सर्व बाजूला सर्व मटेरियल हे जातं, सर्वकडे व्यवस्थित एकदम छान असा बनतो. हे बघा पूर्ण व्यवस्थित हलवून आणि त्याला थोडंसं झाकून पंधरा वीस मिनटं आम्ही असा मध्यम आचेवर शिजवला आहे. आणि हा आपला खूप असा छान आणि टेस्टी महाप्रसाद म्हणता येईल, कारण आपण गणपतीसाठी बनवला आहे म्हणून हा महाप्रसाद. तर हा मर महाप्रसाद आपला छान असा तयार झालेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. तर आम्ही आता ते झाकून ठेवलेलं आहे, फायनली तयार झालेला आहे. तर एक वाफ घेतल्यानंतर आम्ही परत त्याला थोडं हलवून घेतलं होतं, पूर्ण मसाले खालीवर झाले पाहिजे ते, कारण आपण डायरेक्ट झाकून ठेवलं तो व्यवस्थित नाही बनत ना, मग सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. त्यामुळे आम्ही त्याला थोडं उघडून आणि थोडंसं झ हलवला आणि नंतर परत आता हे बघा असं करून आणि झाकून ठेवला. आणि हा त्याच्या पाच मिनिटानंतर उघडून बघितला आम्ही, तर हा फायनली आपला मसाले भात महाप्रसादाचा शंभर लोकांसाठी तयार झालेला आहे. तर आपण याचं मटेरियल असं सहा किलो तांदूळ घेतलेले आहे आपण. तर सहा किलो तांदळाचा हा आपला एवढा मसाले भात तयार झालेला आहे. हा याच्यात कमीत कमी आपले शंभर लोक जेवू शकतात. तर आता आपण बनवणार आहे इथे चणे. तर हे हरभरे ना आम्ही सकाळी घेऊन आलो, दोन किलो हरभरे आणलेले आहे, तर ते तीन चार तास भिजून घेतलेले. त्यासाठी आपण पातेलं ठेवलं, त्यात आहे ना अर्धा किलो तेल टाकलं आहे आणि जिरं टाकलं आहे. तर आमचा गणपतीसाठी मेनू होता मसाले भात आणि बुंदी. मग आमचं नंतर ठरलं की आपण थोडेसे हरभरे बनवायचे, असं चणे बनवून घेतले थोडेसे, की दोन किलो चणे आणले. हा प्लॅन आमचा नंतर झाला, सर्व डिसाईड झाल्यानंतर, की नुसतं मसाले भात चांगला नाही लागणार असं सर्व आमच्या बायकांचं म्हणणं झालं होतं. आणि वेळेवर ठरलं, वेळेवर ठरल्यामुळे आम्हाला ना अचानक प्लॅन चेंज करावा लागला. मग त्यासाठी काय केलं आम्ही परत दोन किलो हरभरे मागवले आणि ते भिजवले. मग आता हे बघा याच्यात गेलेला आहे कांदा, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट. तर हा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे.
तर अचानक आमचा प्लॅन बदलल्यामुळे आम्हाला हा एक मेनू वाढवावा लागला की सर्वांचं होतं मसाले भातासोबत अजून काहीतरी पाहिजेले, म्हणून आम्ही हा चण्याचा प्लॅन केला. तर त्यात आपण टाकलेले टमाटे. टमाटे टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे परतून चांगलं. त्याचा कांदा जास्त नाही लाल होऊ द्यायचा, थोडासा कच्चा ठेवायचा, म्हणजे तो खाताना चांगला लागतो चण्यामध्ये व्यवस्थित, की जास्त परतवला ना तो चांगला नाही लागत. हे बघा आता एकदम व्यवस्थित असं मटेरियल टाकून आपण पत परतून घेतलं आहे. त्याच्यात आपल्याला आता मसाले टाकायचे आहेत. तर त्यात आपण हळद, शोले मसाला आणि लाल मिरची आणि चवीनुसार मीठ हे सर्व आता आपण त्याच्यात ॲड करणार आहे. आम्ही जेव्हा हे ठरवलं बनवायचं तर आम्ही ते करणार होतो की आचारी बोलू, आचार्याला देऊ, पण वेळेवर गणपतीचं एवढं ऑर्डर बुक होत्या की आम्हाला आचारीच मिळाला नाही. म्हणून मग आम्ही ठरवलं की आपण स्वतःच करूया. तर आम्ही दुपारी दोन वाजेपासून सर्व बायका रेडी करत होतो, सामान सर्व कापून वगैरे ठेवलं आणि मग आम्हीच ठरवलं की चला आपण बनवू. हे बघा आता याच्यात फायनली आपण टाकलेले आहे चणे. चणे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात हळद वगैरे सर्व टाकून घेतले आपण मसाले. मसाले टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचे. व्यवस्थित हलवल्यानंतर त्याच्यात मीठ टाकून आणि नॉर्मल असं पाणी टाकायचं आहे, कारण आपण हे अगोदर शिजून घेतलेलं आहे मीठ टाकून. मग नंतर आपल्याला फक्त एक वाफ काढायची आहे त्या हिशोबाने. तर त्या हिशोबाने आपण ते एक वाफ काढून घेणार आहोत. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि व्यवस्थित परतून घेतलं. तर हे आपले दोन किलो चणे आहेत. तर दोन किलो चणे असल्यामुळे हे असे सर्वांना पुरतील त्या हिशोबाने बनवले होते. तर खूप छान बनले होते. तर आता आमच्या सर्व रोहाऊसच्या बायका आहे, तर सर्वांचं म्हणणं झालं की शीतल तू व्हिडिओ काढते तर तुझ्या व्हिडिओमध्ये आम्हाला पण दाखव, आता आम्ही एवढी मेहनत घेतोय, सर्व मिळून बनवतोय. म्हटलं ठीक आहे चालेल, तुम्हाला पण दाखवते. याच्यात आता शेवट ना मावशींनी कोथिंबीर टाकली आहे आणि कस्तुरी मेथी, हे बघा थोडी हातावर अशी चोळून घेतली, टाकली, कारण कस्तुरी मेथी टाकली की खूप छान टेस्ट येतो. कधी तुम्ही केलं तर आपण घरात पण कुठली भाजी केली ना त्यात थोडीशी टाकायची, खूप छान लागते. हे बघा व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे टाकून आणि पाच मिनटं आपण त्याची परत वाफ काढून घेणार आहे. हे बघा पाच मिनटं वाफ काढून झाल्यानंतर आपले फायनली चणे तयार झालेले आहेत. किती छान दिसत आहे, त्यांना कलर पण छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपले हे दोन किलो चणे तयार झालेले आहेत. तर असं हे बघा आमच्या आणि सर्व तयार झाल्यानंतर आम्ही थोडा चाट मसाला टाकलेला आहे आणि तो सर्वात शेवटी ॲड केला, कारण आहे ना चाट मसाल्याची अजून चांगली चव येते. तर तो आधी बनवताना नाही टाकायचा.
सर्वात लास्ट शेवट टाकायचा तो. शेवटी टाकल्यानंतर खूप छान टेस्ट येते एकदम व्यवस्थित. हे बघा, चांगला हलवून घेतला आहे ते मसाला टाकल्यानंतर आपण. तर आता ह्या आमच्या सर्व रोहच्या बायका म्हणताय आम्हाला पण तुझ्या व्हिडिओमध्ये दाखव दाखव. फायनली आता त्यांना म्हटलं तुम्ही अगोदर सर्व बनवा, बनवून झालं की मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवते. हे बघा, ह्या आमच्या मावशी आहेत, रणवीर मावशी, आणि ह्या ह्या पण आमच्या बाजूला असतात. आम्ही असे सहा रो हाऊस आहेत आमचे. आम्ही सर्व सहा रो हाऊसच्या बायका मिळून तयार करत होतो. तर सर्व मिळून बनवत होतो. तर सर्वांना म्हटलं तुम्हाला मी माझा व्हिडिओमध्ये घेते, तर तुम्ही काम करताय, तुम्हाला दाखवते मी, तुम्ही एवढी मेहनत करताय म्हटलं. ते म्हटले ठीक आहे म्हटलं. मीही तशी करू लागत होते पण व्हिडिओ काढत असल्यामुळे. तर आता मी तुम्हाला माझी ओळख सांगते. माझं नाव आहे शीतल पवार. तर मी नाशिकवरनं आहे. तर माझं ना हे नवीन चॅनल आहे. आज माझा हा पहिलाच व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकते यूट्यूब. तर लाईक सबस्क्राईब आवडला असेल तर नक्की करा आणि तुमचा सपोर्ट असला तर मी नक्कीच पुढे जाईल. Thank you.